Solapur शहरातील 15 अनाधिकृत शेडवर फिरवला JCB. तर याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी, सोलापूर शहरातील पात्रुड चौक परिसरात अतिक्रमण प्रतिबंधक विभागाची कारवाई करण्यात आली. सदरील परिसरात महापालिकेच्या 24 आसनी सार्वजनिक शौचालयाचे बेकायदेशीररित्या पाडकाम करून त्या जागेवर उभारलेल्या 15 अनाधिकृत पत्र्याच्या शेडवरती जेसीबीच्या साहाय्याने जमीनदोस्त करण्यात आले. सदरची कारवाई महापालिका अतिक्रमण प्रतिबंधक विभागाच्या वतीने काल रोजी करण्यात आली. पहा.
स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.